म्हणते ना ते. यांच्या आवाजात अशी ताकद आहे ना काका, हाय मायना आवाज मा अशी ताकद आहे ना, दुसरा माय मरेलवर सुद्धा मन माय बटा गावल रडावस. आणि आपली सगळी माय मरेलवर बी दोन जण हात धरले तर याला तान घर मला जाबो, कारण आपला रडामा बी ठिकाणा नाही मनामा बी ठिकाणा नाही. आपलं रडणं बी काही चांगलं रास का माय मरेलवर बी. आपलं रडणं म्हणजे ओ माव, ओ माव, रडू नको पण भूको बी नको, याला तान घर माली जा रे. हा नाही नाही ते हाय मायना आवाज मा अशी ताकद आहे का, हो, दुसरा माय मरेलवर बी बटा गावल रडावस आहे माय. ऐका आता आवाज म्हणा बरं का माया हो. जन मन मोलिना तू राधे राधे बोलिना, जन मन मोलिना तू राधे राधे बोलिना. ऐका का काका आवाज म्हणजे म्हणे मायास नाटे बी सिद्ध कर देना, तुम्हाला घरमा बी आवाज निघू देवात नाही, बाहेर बी निघू देवात नाही. आवाज नाही ताकद आहे महाराज. हो, आणि खरं सांगू का, आपण परमार्थ कमी करे टाका. मनीषीने ना पस्तीस टक्का ना आरक्षण पन्नास टक्कावर चालणं गे, त्यास ना परमार्थ इथला वाढी जायचे ना, इथला वाढी जायचे पस्तीस टक्का ना आरक्षण पन्नास टक्कावर चालणं गे. पण बहिणी वन उजी परमार्थ करा माय ना, बाकी देवले बी जड जास बरं. कारण एक रोज महादेव मनसं पण भाऊ ना म्हणे महाराज म्हणता काय म्हणे तू महाराष्ट्र मा बरा फिर ना, आमना एक संध्यात लय जाहीर भाऊ म्हणता काय या बहिणी कवडी बी रातली उठाडे ती म्हणे वावर मग काम कर रहा त्यात एक बाई म्हणे का माय म्हणे पायटे काय दिखण्यात नाही म्हणे तुम्ही सकाळ मा. हा माई म्हणे आज काय जाय म्हणे मला कोरा महादेव दोन होता ना, मी अडीच वाजान दोई होऊन म्हणे. आई बहीण दुसरा दिनले दीड वाजाल दोई होणी. तो देव म्हणे या बहिणीला सांग दे रे आप्पा तू बरा फिराय ना म्हणे, या कवडी बी रातली उठाडते ती बहिणी म्हणे त्याला बी जगू द्या ओ माया जोन ब्रह्ममुहूर्त होऊ देत जा आणि मग देव दोत जा. त्या मिश्रा महाराजनी गैरी कृपा होई आपल्यावर, पण तुम्ही जरा जास्तच करणं लावते. हा परमार्थ करायला पाहिजे पण जरा जास्तच होई जास्तो नाही का. हा असं कवडी रातल्याने उठाड देव देवले. मिश्रा महाराजनी अशी कृपा होई घेईन दादा. पहिले लग्न करानंतर गावमा नवीन सून बाईले ना दहा दहा वर्ष माहीत पडे नाही महादेवनं मंदिर कोणता कोपरालचे असं. हा ते मग गावमान गावमा महादेवना मंदिर मग दर्शनले आपले दोन दोन तास नंबर लागत नाही. हो, आणि इथल्या भक्त होई जायला शेत ना महादेवने बिचाऱ्या मावल्या करायला पाहिजे तेच नाही, पण मना पाय पडीन म्हण बनवून राग नाही या तुमले म्हणा सांगा ना, कारण मी पहिलेच सांगा मला खरं बोला सवय. काय काय बाया मन गलीमात देखस ना मी आमना बाजून गलीमा सासूनी सुनबाईला सांग ओ पोरी कब्बर चाटे देव माय थंडी शे म्हणे, चहा तरी पिलीच थोडं थंडी कमी वाजे म्हणे माले छान करता मरी जावाल करतीस म्हणे तुम्ही मंदिरावर जा ना तथा येऊ द्या म्हणे तुम्ही काय मरीन जावात म्हणे तिथला टाइम माऊ म्हणा बापरे.
आणि आई बहीण गई मंदिरवर, माल सांगा सासूल जर असं चहा नाही पाजी आणि आको दोन शब्द जाल्ला बोलीशी निंग गई येईल महादेव भेट जाई का? हा महादेव काय वाट नाही, बापरे काय खराब बघतो उन्हा म्हणा दर्शनले. तो महादेव उलट सांगे शिलगावतून दर्शन घर शिलकते ना आटे कसा उनी जाणू तू, तुल घर ना देव वयकता उन्हा आणि आटे मी कव भेटसू तुले, बरोबर आहे का नाही? पहिलं घर ना दैवत खुश करा मग महादेव प्रसन्न होईल. कारण मला आटे चढणं होतं ना, वर येणं होतं पहिले, पहिली पायरीवर पाय ठेवा मी, दुसरी पायरीवर, तिसरी पायरीवर, मग वर येईल व्यासपीठपर्यंत. पहिलं पायरीना पाय लावाशिवाय, पहिल्या पायरीना सहारा लेवाशिवाय व्यासपीठ भेटत नाही. पहिल्या पायरीवर पाय ठेवाशिवाय घरमा प्रवेश नाही. तसं पहिलं पायरीनं दैवत म्हणजे बाईसाठी सासू सासरा आणि माणूससाठी मायबाप, ते खरं दैवत आहे पहिल्या पायरीना. त्याच ना सहारा भेटाशिवाय दुसरा देव भेटतच नाही. हा, पण आपल्या वेगळ्या उपाध्या वाढ झाल्या शेतीस. हा, मी नेहमी आमच्या गौरव बाबांच्या, निखिल बाबां त्यांच्या गावाला मुंजवाडला मी बोललो होतो, सून आणि सासून इथलं पवित्र नातं शे ना बहिणीवन, इतकं पवित्र नातं शे ना. आपण जवळ कन्यादान करतस ना, कन्यादान केल्याच्या नंतर तिच्यावर आपला अधिकार राहत नाही. थोडक्यात सांगू का, तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला गाय दान केली, गाय जर दान करी दिनी, दान करेल गायने पेमेंट लेवाल तुम्ही जातस का? काही संबंध नाही, बरोबर आहे की नाही? दाय गाय दान केली तिच्यावर आपला अधिकार राहिलेला नाही. तसं तुम्ही लग्नामध्ये कन्यादान करतात, दान कराय गे ना, मग दान करेल वस्तूवर आपला काहीच अधिकार नाही, बरोबर आहे की नाही? सुख दुःखसाठी ठीक आहे बुवा, दोन चार दिवस मग एकदा फोन करी तपास करणं, पण काय काय वायबार माया आहेत ना, दिनभर मग तीन दाव फोन करते, बहीण तू काय खाद का, तुला कोण काय बोलणं का, आ माट टाकीन तिले, काय गरज आहे? आणि खरं सांगू का, जवळजवळ या घटस्फोट आणि फारकत्या वैरायनात ना, राग नका दर्जात बहिणीसून, <laughs> या घटस्फोटने फारकत्या वैरानात ना जास्त करीश नाही, फक्त या सुनबाईन्या माया ज्या आहेत ना, या माईशनीच पुरीच ना सत्यानाश करेल, जास्त करीश नाही. काय मत आहे तुम्हाला? आकू सांगू का तुम्ही, हा मा पण असं मटेरियल गण मी अखेराच सांगतो तुमल्या, तुम्ही जवळ माहेर ते निघतेस ना बहिणीवर, प्रत्येक बाईवर मी माझ्या बहिणींना पण हेच सांगतो, जवळ माहेर माई निघतेस ना तो भाऊ जायला सांगतेस, वहिनी देख मन बापले सकाळी मग नाश्ता करा सवय, सकाळी मग नाश्ता दे देत जाय, मग थंडी ना दिने चहा दे देत जाय मन मायले सांगतास ना भाऊ जायले, सांगीस नाही येतेस ना तुम्ही, तुम्ही तुमनी भाऊ जाईन करते ना अपेक्षा ठेवणार, मन बापले टाईमवर चहा दे देत जाय, मन बापले नाश्ता दे देत जाय, मन बापले जेवण दे देत जाय, तुमले भाऊ जाई करते ना अपेक्षा शे ना, तीच अपेक्षा तुमनी ननीनले बी तुमना करते शे बहिणीवर. आणि जर कधी तुम्ही आता सासू सासरासनं कर नाही ना, जुना लोकेशने म्हणे शेजीन उसनवारी या ते लेऊन या ते देव, जुना लोकेशने आको एक म्हणे सुईन मागे चुलान मागे, तुम्ही जर आतले सासूले जर का गोमाल गोमाल करा ना, तुमनी सुनबाई तुमले कुमचाळ कुमचाळ कराशिवाय राहा नाही. हा फक्त सासू असले बी सांगस तुम्ही बी जरासे धीर धरत जावा बहिणीवर. त्यास ना संसार आहे त्यासले पटीन ते करू द्या, पण काय काय मत आले बी आगाऊपणा करा. माय हो अशी उलगावस्ती तेल ती अशी पाणी गत तुला काय शिलगिजले नाही का त्या तेल मा मरी जाशी का तू ते करी ना तीन ते ना तुला काय काम पडावशे. माय हो चहा बी निरका दूध नीच ठेवस ती तुल बी दी ना ती निरका दूधनी चहा. काय काय मत आले उजी बारीक देखान सवय मनीषने सत्यानाश वसाव एका ते टाई वाजत नाही. हो सासराला देखील सुनबाईन पदर लेवायला पाहिजे, आपला धर्म आणि संस्कृती. सासराला देखील पदर लेवायला पाहिजे, पण सासरा बी तसा पाहिजे, बरोबर आहे की नाही? सुनबाईना सासऱ्याच्या समोर जाऊन पदर घेऊनच गेलं पाहिजे, ही आपली संस्कृती. पण सासरा बी तसा, पहिला सासरा इथला भारी होतात ना, सुनबाईंसमोर आहे ना बायकोंसंगे सुद्धा व्यवस्थितच बोलेत, तोल नाही जाऊ देत चावय मा नाही हो. मन सुनबाई ऐकी राहिनी काय विचार करी, मन सासरा वाय बारशे माय, म्हणजे सासरा बोलायला सुद्धा तारतम्य राखेत पहिले सुनबाई देखीच नाही, एवढा येरायरनी मर्यादा होती. हा ते इथलं उलट होई गे. थंडी ना दिन मा ती सुनबाई लाकडे लावत चुलाले ना, आव भाऊ नाईट पॅन घाले ना अंग शेकस. ओ आप्पा ती कवय पदरली रे, ओ काका तू नाईट पॅन घाले ना अंग शेकी राय ना, आई बहीण कसाल पदरली तुला देखी नाही एककडे ते कस काय अपेक्षा ठेवायला चालेल हो. हा आपण बी नेम रावायला पाहिजे. हा दुसऱ्याकडनं जी अपेक्षा ठेवतोय ती आपणही दुसऱ्याची कोणाची तरी अपेक्षा पूर्ण करायला पाहिजे नाही का. हा कुठे होता आपला विषय? भजन करायला पाहिजे बुवा असं. महादेव ना मंदिर लागून चालना जायलाच होता आपण, म्हणजे देव करती बहिणी म्हणून तुम्ही तुमनं मंदिर बांधले तुमनेच पूजा करू असं वाटच मला. खरंच ना, खरंच बरं का. सटाणा सिटीचा माहोल आहे, सिटीचा भाग आहे, पण मला खरंच स्वाभिमान वाटतोय. सगळ्या बायांच्या डोक्यावर पदर आहे हे बघून मला आनंद वाटला. म्हणजे तुम्ही सिटी मारायशनी सिटी मारायशनी सुद्धा आपल्या संस्कृतीले टिकाडी ठेलशी हाही महत्वानं शे. आणि बहिणीवन डोकार पदर राहू देत जा बरं, कारण तुम्ही घरमा नेसान साडी तुम्ही खूप वैगे सहाशे रुपयान साडी होईन, पाच सहाशे रुपयांनी, बरोबर आहे ना? सहाशे रुपयान साडी, सहावार साडी सहाशे रुपयांनी, सहावार साडी कितला मीटरनी रास? सहा मीटरनी, बरोबर आहे ना? पदर कितला मीटर ना? एक मीटर ना. म्हणजे सहाशे रुपयान साडी जर शंभर रुपये मीटर कापड पड राय ना, तर पदर एक मीटर नाही तो कितला रुपयाना पडणार? शंभर रुपयाना. पण शंभर रुपयाना पदर जर डोकावर राहणार ना, तुम्हाला बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढायचा असतो पदर.
वा वा.
मनीषीने ना डोकावर पदर लिहिले, नऊवार साडीवाली एक बी बाई पदर पडू देणार नाही देखील तुम्ही. अर्थात सहावार साडीवाल्या बाया बी नाही पडू देतीस, पण काय काय बहिणीस ना नाही राहते तिथले सांगा पदर लिहिलेत जा बहिणीवर, पदर लिहा काही नुकसान नाही. मला सांगा पदर लेता लेता नाशिक जिल्हा सतरा बाया मरी ग्यात बुवा असं उन्हा का पेपरले हा नाही ना महाराज, पदर लिहून काय काय खराब शे, शिलगायले हो डोकावर काय फरक पडणार? तो का अडीच तीन क्विंटल न वज वाघ नाही का तुमले? पदर टाकले हो बहिणीस्वर. हा डोकावर जर पदर आहे ना ना बाई भारी दिकस. हो हाकू सांगू का अजून काय घुसेल नाही हो तुमनाकडे, तुम्ही बटा पदर लेणाऱ्या बाया दिख राहणार, हाकू नवीन फॅट घुसेल येते, आपलं वस्त्र सोड दे ना बाईसने, आता गाऊन घालतीस बाकीने बाया. मला अजून सुधरी राहिलं नाही ते कताईन होणंच आलं ते फॅट. बहिणी म्हण तुम्ही गाऊन घालू नका असं म्हणत दुमत नाही, जर काही सुखदुःख असेल, शरीरले काही त्रास आहे, काही व्याधी आहे, नक्कीच घाला. आणि काही काही औषध रास बघायला नाही बहिणी सोन गाऊन घालेलेच जा, पण मग रात पाटण्या बाहेर नका निघत जा, कारण साडीवर जितली बाई सुंदर दिकस ना ती गाऊनवाली बाई नाही दिकस. गाऊन घालेल बाई कशी दिकस सांगू का तुमले? आपण पहिले बाजरी पैरूत ना, बाजरीच मा चिडा उडावाला नाही का लाकडे गाडी देऊ, त्या गाऊनवाल्या बहिणी तशा दिखतीस माले. तुम्ही नका तुम्हाला सुंदरतावर नका पाणी फिरावं जावं चिडीच वन, तुम्ही मजान्यात दिखतीस चुरेडासनी माहीत. हा साडी नेसो मस्त, आणि समजा गाऊन घालायच घ्या ते घरना बाहेर निघाल नाही, नाही ते तुमले दकीच नाही कच्चा हिंमत ना माणूस मर जाईना. हा मनीषीन साडी नेशीनेत बाहेर निघा ना बहिणीवन. हो भारी वाटत साडी नाही बाई, बरोबर आहे की नाही? लगन मा जातेच बहिणीवन तुम्ही, गरीब मा गरीब बाई सुद्धा हजार रुपयान साडी नेसस, गरीब मा गरीब मजुरी करणारी बाई. हो आकू सांगू का, जर श्रीमंतनी बाई होती पाच सात हजार दहा हजारने साडी नेसस, साडी तुम्ही कमीत कमी हजार पासून सुरुवात होस लगीन मगाला नेसाने साडी हजार दोन हजार पाच हजारने साडी. बरं मला सांगा पाच हजारने साडी नेसस माईन पदर तिरपा करीन खोशीलेस आणि पंच्याहत्तर न फडक गुंडाई गुंडाई फिरस येडी बानट सुरूत नाही. हा येडी नाही ते काय, हा ते थंडी मा गुंडायले ते ठीक शे बुवा, पण दहा दहा हजारने साड्या नेसी पदर तिरपा कोशिले तीस आणि पंच्याहत्तर न फडक गुंडायले ती येड्या बानट. हा एवढी मागी साडी मस्त पदरले हो डोकावर ते राय ना, तेवढं बरं आहे तुम्हाला इकडे सटाना बाग मग बट्या बाईस ना पदर दिकी बाकी ना सट केलं तर वरचा नीच दकार ना हो माय टाक हो बहीण, आणि टाकीतले हो बहिणी डोक्यावर पदर. हो डोक्यावर पदर काय शिकवण देतो सांगतो तुम्हाला, आपली संस्कृती काय आहे. डोक्यावर पदर, डोक्यावर पदर आलेल्या अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. मागे राष्ट्रपती झाले आपल्या खानदेशातल्या सुब खानदेशातली मुलगी प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या, पण राष्ट्रपती होत्या तरी एखादा फोटो दाखवा प्रतिभाताईचा, असा पदर खोशेल होता का पदर पडेल होता, एखादा फोटो शे का? राष्ट्रपती बरं राष्ट्रपती होती बाई तरी सुद्धा पदर पडू दिना नाही. आता मन बहीण बचत गटनी मीटिंगले जाय आणि पदर कोचिन जा, ओ काकू तू बचत गटनी मीटिंगले जाय राहिनी ओ चिडी, हा राष्ट्रपतीने पदर पडू दिना नाही आणि बचत गटनी मिटिंगला जा साहेब बहीण पदर तिरपा खोशीनी बानर सुरत नाही मस्त पदर लिहिलं बहिणीवर. हा चांगला पदर लिहिन राह. आता तुम्ही स्तुती करसो मी, तुम्ही सिटी महाराजने सुद्धा पदर पडू दे नाही राहणार. कितल्या भारी बाया शेत बिचारे, ज्यासना पडेल होता त्यासनी कडे म्हणजे आनंद नाही. हा तुम्हाला भजन गायला सांगितलं होतं, कोणी कोणी भजन गायलं बरं खरं सांगा, शपथ आहे खोटं बोलायचं नाही. तुम्ही सुद्धा बहिणीवन बसेल बाया कमीत कमी हजार दीड हजार बाया शेतीस, हजार दीड हजार बाया शेतीस. तुम्हाला आवाज कितला यायला पाहिजे होता. तुम्हाला जर चुलत भावनं टिकरानं फुई भावनं माम भावनं कोण लगीन राहणं पंधराच बाया आखा गाव झोपू देतीत नाही बहिणीवन तुम्ही. त्या लगीन गाणं म्हणाला आई करतीत नाही, आई देवनं भजन होतं, आई देवनं गाणं होतं, देवनी स्तुती करणी होती, अरे जोरात म्हणायला पाहिजे होतं, बरोबर आहे ना. देवनं म्हणाल सांगा आटे म्हणतेत नाही म्हणे बहिणी. एक बाईले मी हरिपाटले चालना गो बाबा, कीर्तन होतं म्हणा सप्तामा, हरिपाटना टाइमले गो मी हरिपाट मा उभा राहू, मी बी आगाऊच शे, मला पावट्या घेऊन गैरी सवय शे. मी हरिपाठ चालना कीर्तन चालना म्हणा नाचाना सुरू रास. काकूल म्हणता हरिपाठ मा नाचना काकू नाही म्हणे महाराज, म्हणता का बं म्हणे, म्हण सासरा उभा शे म्हणे. म्हणता हरिपाठ मा काय सासरा नडस नाचिले त्यात नाही म्हणे महाराज, म्हण सासरा काय म्हणेन, म्हणता मर्यादा आहे बरोबर बाईले. आणि नेमका ते संपर्क वाढी घ्यात माल नेमका तो ना एक भाऊनी माल पत्रिका दिनी मित्र समजीशीन भाऊ महाराज आपला जवळ नाव घ्यात बाबा लग्नाला या म्हणे. माल बी तारीख नाही होती, मी हाडत ना रातले जाई बसलो आणि बॅन माशी नाचे म्हण बहीण ती बहीण हरिपाठ मा मन सासरा उभा आहे सांगणारी. त्या बँड माशी नाचे ना सासरानं बी छातीनं बिल्ल मोठा टाकाल करे. आणि त्या बँडवाला गाणं कोणतं म्हण राहतात, ए कोण गावनी ये भिलीन कोण गावनी, तू कोण आहे कोणता गाणावर नाची राहिनी येडी काय बी नाचस. हा बँडवर बी नाचायला पाहिजे पण मग त्या गाणं बी देवना पाहिजे. हा काय काय आमना वारकरी बी नाचतस ना, हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. माझी मीराबाई नाचली हो नाही का, पायात घुंगरू बांधून नाचली. अरे स्वतः माझा जगाचा मालक नाच नाचला. नामदेवरायांनी कीर्तन करावं, जगाच्या मालकानं नाचावं, किती नाचावं, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, एवढं नाचावं.
गळा पितांबर.
मग आपण काय लाजायचंय नाही का, आपण सुद्धा नाचलं पाहिजे, आपण सुद्धा भगवंताचं गुणगान गायले पाहिजे. आठे मनाला अजिबात आयगाई करू नये. पण आठे मनानं सांगा का या बहिणी बी म्हणतीत नाही आणि त्या लगींना गाणं म्हणाला आयगाई करतीत नाही. बरं त्या लगींना गाणं काय मीराबाईना लिखेल नाही, काय जनाबाईना लिखेल नाही, कोणता संतसना लिखेल नाही, अख्खा लब्बाड गाणं राहतात. आदिवासी लोक तुमच्याकडे राहतस का? <clears throat> आमनाकडे आदिवासी लोक आहेत ना, त्यासले साधा म्हणतस, पण त्यास नाही ना भाव इतला चांगला. लगीन ना गाणाच मा सुद्धा देव म्हणतस, देवना गाणं म्हणतस त्या लगीन मा सुद्धा, कारण त्या मारुतीरायना मंदिरावर जातस ना नैवेद्य देवाले, तरी सुद्धा ते आदिवासी लोके देवना गाणं म्हणतस. तुम्ही त्यासले ना हलका म्हणतस काही काही लोके हलका बारी ना ते विषय नाही. वारकरी संप्रदाय मा माणूस आहेत जाते आणि खास करी वैष्णव मज या जातीचे मज भेटो कोणी, हा वैष्णव हाई एक जातचे, पण काही काही लोके जातीपाती देखतस त्यासनासाठी त्यासले हलका समजतस होतीन, पण आहे ना त्या लोके हलका नाही, त्यासना लगीना गाणास मा सुद्धा देवरास.
भेटो कोणी.
सांगू का? हे उठरे उठरे हनुमान तुले मानस लगीन घरना न्यूतान तुला देनास, असाच गाणं राहत ना त्यास ना. त्यास ना गाणास मा बी देव आहे. आणि आपला गाणं <laughs> आपला गाणं कसा राहतो बहिणी? कोणी टाकी अंगण मा खाट, शिलगाई देतून खाटले चेटाड दे राखेल टाकेशील. कोणी टाकी अंगण मा खाट, शिलगाई दे म्हणत राखेल टाकेन चेटाड दे चेटाडी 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 दे. कोणी टाकी अंगण मा खाट. <clears throat> आकू तेच ना खेचर ना गाणं ऐका अण्णा साहेब, निखिल बाबा त्याच ना खेचर ना गाणं ऐका. मन गलीमा लगीन होतं, मी बाहेर पडी पडी ऐकी राहीन तू त्यांना नेऊन भाऊ ना केसर ना गाणं. <clears throat> हे वांगा मा वांग डबल वांगण कोणती मारी येवन लेऊ फट टांग म्हणतो ओ म्हणा बापरे, हे असा गाणं म्हणेल कवय देव बेटी बहिणी वन. हा आको सांगू का तुम ना गाणं म्हणा मग सुद्धा रात पास कर रात पास करले जस मी. कोण पडी व बेमार डॉक्टर देखने को आया, दादर पैरी ग रंग मारती. तुमना गाणा या गाणं म्हणावर कवय देव बेटी बहिणी म्हण. या गाणं म्हणू नका असं मी म्हणणार नाही. त्या लगींना गाणं आहेत ते आपली रूढी आपली परंपरा आहे ती पण टिकवायची आपल्याला. आपल्या खानदेशाची ती रूढी परंपरा आपल्याला टिकवायची, ते बुडू देणं नाही शे. पण <clears throat> त्या जेवढा जोरमा म्हणतास ना त्या गाणं तसाच आठवी देवना गाणं म्हणायला पाहिजे असं म्हण म्हणणं शे. तुम्हाला लगींना गाणं बरोबर अख्खा खरा राहतस का त्या गाणं? तुम्हाला त्या लगींना गाणं खरा राहतस का गौरव बाबा? अख्खा लबाड राहतं बहिणी म्हण. सांगू का तुमले? तुमनं ते एक गाणं आहे आखो, नवरीना बाप घोडे उना वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना. खरं रास का बहिणी म्हणते? ओ मोती पैरत उना बहिणी वन, खरंच मोती पैरत असतो. नवरीना बाप घोडे उना आणि वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं राहते लबाड. एक नंबरनी लबाड जात रासाई तर ताने बाईचने मोती पैरत उना तो तो याज ना बोचकत बाचकत उना नाही माय सांगस मोती पैरत उना लबाड.
खरं तर मी जे पण सांगतो ना ही विनोद म्हणून बोलतो बरं माया हो, अजिबात मनावर घेऊ नका. आणि खरं सांगू का पुरुष मंडळी ऐका, आपल्या कान्हादेशातल्या सगळ्या महिला, मी बोलतो ना मी बोलतो ना तर सगळ्या महिला ॲक्सेप्ट करतात आणि हसून बिचारे गोड करून घेतात. हे काय आहे माहिती आहे का, मुलगाने जर मायकडे भाकरऐवजी काकर मागितलं तरी सुद्धा माय भाकरच देते. म्हणजे काय ना, मुलाची भाषा फक्त मायला कळते आणि कदाचित मी खानदेशाचा पुत्र आहे आणि ह्या माझ्या माया आहेत म्हणून गोड करून घेतात. हा हाय मायनं पोरग बनीशी तुम्ही कितला बी लाडमा बोलल्या ती सहीनच करल्यास, नाही ते तुम्ही बायकाशे बोली दा का तीन दिन लगू टाइमवर जेवण भेटाव नाही तुमले मन अख्खा जिरस, कारण मी पोरे आहे. मी तुम्हाला बोलेल एवढा मोठा नाही आहे, पण खरं तर सांगू का रविकिरण महाराज एवढा मोठा नाहीये तुम्हाला बोलेल एवढा, पण एक विनोद म्हणून बोलतो. तुमचा अधिकार किती मोठा आहे सांगू का? नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. हा अधिकार या मायचा आहे. मी तुम्हाला बोलेल एवढा मोठा नाहीये, पण एक विनोद म्हणून बोलतो. आणि आपल्या कान्हादेशामध्ये ना थोडंफार मजाक कराशिवाय हसायला भेटत नाही, आणि मी थोडं मजाक म्हणून बोलतो. तुम तुम्हाला बोलेल एवढा मी मोठा झालेला नाही, विनोद म्हणून बोलतो. आणि आपला खानदेश मायना मजाक मस्ती करतस. सग्गा काका जरी चौकमध्ये दिकना ना डिकराले तरी सग्गा काका डिकरा सांगस, काय रे बेटा कथा पिराय ना, ओ भाऊ मी तुना काका आहे रे आप्पा, हाय त्याला बी माहिती, पण एक विनोद म्हणून बोलतो तो. तसं तुमचा अधिकार मोठा आहे मला माहिती, मी बोलेल एवढा मी मोठा नाहीये, पण एक विनोद म्हणून बोलतो. बोलू ना माया, बोलू ना दका हा म्हण राहणार बिचारे. आणि तुम्ही सांगा ते बरं घर जाईस नाही, राग नाही धरत ना बहिणी, पक्क ना? हा, खरं सांगू का तुम्ही लबाडच राहतेस, पण नुसतं गाणाच मध लबाडी असं नाही, घरमा सुद्धा लबाडी राहस. तुम्ही दिनभर याना पाहिन त्यांना पाहिन बोचकी बाचकी की जामा पैसा टाका, संध्याकाळी कुंटील शर्ट टांगी द्या आणि जेवण करीन तुम्ही झोपी घ्यात का, तुम्ही झोपनात का तो मन माइंड ड्युटी चालू होत तुम्हाला केसा जामला नाही, तुम्हाला टीएल पैसाच मेन पाचशे उपाड देस. तुम्ही सकाळी मग चेक करता बाईला विचारता काय रे मन केसा मग पाचशे कमी दे की राहणार माले आको वरते वजन रास, हा मोबाईल काढा मग कोठे पाट टाकावा देऊन तुमले काय सुमारा नाही वो म्हणा बापरे बटा बरोबर राय घ्या पाचशेच गई घ्या इथला येडाशे मी. <clears throat> Maharaj पण पॉइंट नोट करा, जे जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. हाय my तुमना की सामान पाच पाचशे चोरस, पण इतकी प्रामाणिक रास. तुमनावर जर काही संकट होना ना, तुमना चोरीना पैसाच ना सोनं बनायला जाऊ द्या, मायर न बनायला सोनं सुद्धा तुमले दिदेस, पहिले तुमना दुःखानं निवारण करल्या मना देखत शे.
एवढी प्रामाणिक रास, एवढी प्रामाणिक रास मन माय. तुमना दुःख नाही सहन वसाई मायले. बडं सोनं काढदेस मोठा का पहिले तुमना काम करले माल बनाय दिजात नंतर. पण हुशार माणसेसनी बाईस पाहिन उचल लेवानीच नाही. कारण म्हणा दोंडाईचा मा एक मित्र आहे, मनकडे येऊन म्हणतं काय रे भाऊ इथला दुःखी दिकी राहणार, इथला चेहरा उतारीन का भाऊ बसेल शिलगाव रवी महाराज म्हणतं काय हो ना, अरे रविकिरण बाबा बाई पाहिन खतले पैसा नव्हता सात हजार रुपये लेवाय घ्यात. म्हणतं मग काय जाय, अरे भाऊ म्हणे अठरा हजार फेडाय घ्या, तीन वरीच जाय ना फेडरा नु तरी अजून नऊ हजार बाकी सांग राहिनी म्हणे. माले सुधरी नाही राय ना, मी कोणती बँक मा लोन लेवाय गे भाऊ मागाई. म्हणतं तुला मरस तो फेड नाही आता पिटाव नाही भाऊ, तू पहिलेच हुशारी धरायला पाहिजे, आई बँक मा कधीच लोन लेव नाही भाऊ, आई मरस तो पिटत नाही रे आप्पा. हो महाराज नुसतं गाणाच मला बाडी संसार मला बाडी का. हा.